I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. राजकारणात सहभाग घेऊन फटाके फोडतो या कारणावरून बेदम मारहाणीत दोघे जखमी, सहा जणांवर गुन्हा दाखल, शहादा पोलिसांकडून पाच अटकेत. याबाबत सविस्तर वृत्त असे. तू राजकारणात का भाग घेतो, फटाके का फोडतो अशी विचारणा करत वाहनातून आलेल्या व रागावलेल्या सहा युवकांनी एकास त्याच्या मित्रासह लोखंडी रॉड, लाकडी दांडुक्याने डोक्यावर व सर्व अंगावर बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील Lonkheda येथे घडली. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक व व त्यांचे वाहनही जप्त करण्यात आले आहे. शनिवार दिनांक बावीस रात्री ganesh उर्फ प्रीतम शांतीलाल पाटील व त्याचा मित्र जितेंद्र राजू thakre हे दोघे पाटील यांच्या Lonkheda चौफुली लगत असलेल्या श्रीराम पान सेंटर जवळ गप्पा करत होते. त्यावेळी जगदीश रंजन रंगदास वय सव्वीस, राजू उर्फ समाधान यशवंत कोळी वय सव्वीस, किरण बादलसिंग thakre वय चौतीस, किरण पवार, रोहनसिंग बादलसिंग thakre वय सव्वीस व भरोसा नगीन मोरे वय चौतीस सर्व राहणार Lonkheda हे सर्व भरोसा मोरे याच्या वाहनातून तेथे आले. त्यांनी दोघांना मारहाण करून वाहनातून नेत ganesh ला डोंगरगाव चौफुलीवर टाकून दिले. याबाबत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे.